तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो बरं का. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आहे फक्त आणि फक्त क्वालिटी पार्सल. तर क्वालिटी पार्सल मी मित्रांनो मागवले आपल्या आणि सगळ्यात फायद्यासाठी आहे ते पार्सल असं आहे, तुम्हाला मी दाखवतोच वाड्यावर गेल्यावर. तर इतकं क्वालिटी पार्सल आहे मित्रांनो, ते क्वालिटी पार्सल जवळजवळ मी भरपूर लांबनं मागवले, म्हणजे गुजरातवरून मागवले बरं का. ते मला काही कळलं नाही, पण ते नंबर फोन केला मी, त्यांनी पाठवून दिलं आणि एकदम व्यवस्थित आलं. फसता फसता म्हणजे फोन केला त्या यूट्यूबवर व्हिडिओ पाहून आणि त्यांना म्हटलं बाबा मला असं असं पार्सल पाहिजे, त्यांनी पाठवून दिलं आणि ते पार्सल गुजरातवरून इथं आलंय बरं का मित्रांनो. तर ते पार्सल असं आहे की सौर ऊर्जेवरची लाईट. तर इथून पाठीमागचे जे आपण संध्याकाळचे व्हिडिओ बनवायचो त्या व्हिडिओला क्लिअरिटी बराबर येत नव्हती, तर इथून पुढं क्लिअरिटीसाठी हे पार्सल मागवलंय. आणि दुसरी गोष्ट, आपल्या मेंढरासाठी सुद्धा लाईट उजेड पाहिजे ह्या हिशोबाने मी ती सौर ऊर्जेवरची लाईट मागवली. तर तुम्हाला दाखवतोच मित्रांनो. तर अशाच प्रकारचे जर तुम्हाला पार्सल पाहिजे असेल तर नक्की मागवा आणि हे आपल्या फायद्याचं आहे. म्हणजे नाही का, लाईट असले की बरं असतं जरा, म्हणजे चोरा चिरटाचं किंवा दुसरी गोष्ट लांडग्याचं, वाघाचं, कुत्र्याचं, ह्याचं कशाचीच भीती नाही बाबा ही लाईट असल्यावर. आणि दुसरी गोष्ट, आपल्या व्हिडिओला आजपासून क्लिअरिटी 100% बरं का. तर चला पाहूया डायरेक्ट वाड्यावर आणि संध्याकाळी कसा उजेड आणि कशी क्लिअरिटी हे पाहूया, चला. तर मित्रांनो, वहिनी आणि मी आता निघालोय घरी. तर दिवसभर वहिनी आपल्या मेंढरा कवा त्या बघत गेलते घरी. तर मेंढरा कोण आता संध्याकाळी इथं तांबाट्यात मेंढरा सोडली, तर आता किती वाजले आहे, जवळजवळ आता 5 वाजलीत आहे बरं का. तर 5च्या दरम्यान आम्ही आता घरी निघालोय. तर जाता जाता मिरच्या होत्या इथं, तर वहिनी साहेब मिरच्या तोडत आहे, मी बी थोड्याशा तोडलीत आहे. तर जाता जाता आणि ह्या शेतकऱ्याच्या रानात आपण बसलो होतो, कारण त्यामुळं टेन्शन नाही, मिरच्या सुटून गेलेले आहेत. तर अशा प्रकारे हिरव्या मिरच्या तोडलीत आहे.
मेन राखून येत होती, आमचं मालक गेलीत गावाला. ते आता काय भुईमुगाचा डाळा तिथं बिचारा उपटीत होता, त्यांनी दिला खायला. मग इथं आता आज मिरच्याचं रान होतं, त्यातल्या मिरच्या तोडल्या बाई का लावली काय कशी का भाजीला आला काय खरं बेसन ही करायला,
आपल्या भाजीला याला होती दा खरडाही बनवाय बेसनात वरणात कशात ब्या
वरण केलं मग चटणी करायला लागती ता. मग काय घेऊन चाललोय आता.
तर बिराडाव पोचलो आणि इथं चाललं होतं बायांचं पाणी भरायचं. सीताबाईची पळापळ झाली, कारण विषय असा झाला, मोटर चालू केली आणि पाणी भरपूर लांब गेलं बरं का मित्रांनो. तर हे मेंढरासाठी पाणी ठेवलंय आपण काढून. काकू भरली का भांडे? काकू भर भर पटापटा भर, पाणी लय वाया गेलं या डेगत. तर भीमुगाचा डागळा वहिनी साहेबांनी दिला आपल्या भगत महाराजांना आणि मी माझी एक बादशी आली या चैत्राली, तिचं टोपण नाव आहे दिदी. तर दिदी आली या, तर दिदीला एक डागळा दिला आणि हिथं आकुबाई आहे, त्या आकुबाईच्या हातात एक दिलाय बरं का. तर अशा प्रकारे पाणी भरायचं चाललंय आणि एक पार्सल आलंय, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सुंदर असं पार्सल आहे बरं का, चला पाहूया. भगत महाराज देवावरून आली तर या का पाया पड, देव बाप्पाच्या पाया पड, पाया. ओके. तर असं आकुबाई डोकं ठेवून एकदम सुंदर असं दोन्ही पायावर डोकं ठेवून पाया पडली का तर गुलाल कपाळा लावला. इकडे बघा आकू.
चुप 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 चुप
हा अच्छा ओके. तर अशा प्रकारे देव देव करून बघत आपल्या बेराडा आलाय.
निघून गेला.
निघून गेला तरी इथून काय एक ज्या दिवसांनी त्या माझ्याकडे आनव दोन दिवसांनी त्या रात्री मिरज गावाला न्यायच्या मानल्या म्हणे माझ्या गाव गेले मिरज गावला.
हा मिरजगावापर्यंत काय जावा तिकडं मेंढर जायला जात तिथं की. हा मग पुन्हा पुन्हा काढा
तिकडे मोरवाज बरं आहे का?
आणि मग मोर दारणा येईल
जावा मग ते मिरजगावापासून मोर जर का तसं तिकडं मग त्या लिमगावा काय ह्याच्याकडे लागेल मग.
पाणी बी आहे का तिकडे?
पाणी दारणा
धरणातलं पाणी दुसरं कुठं पाणी
धरणाचं काय ना बरं पाणी असतं का भरपूर?
ते धरणात असेल की पाणी, काय धरण असलंय तिकडे.
मोठं धरण आहे का?
गावल्या मठ पिपरी कोणी याच्या कोणतं नाही तर मग तुझ्या आल्या पोशाखा माणूस त्याला काय 2 दिवसात.
हो
पण हे कोण बी बाबा हे आणि म्हणणार असं तेच तसं नाही, काम करावं लागणार, काम तर जमल, काम करावं लागते. त्या कारंडीच्या पोर त्या दिवशी म्हणत आम्ही त्या काय चिखली वाडीला आहे, त्या गणेशवाडीच्या वर चिखली चिरी कोणतीच्या खाली काम करावं लागतं. तसं मेरू तुम्हाला चढून देणार नाही.
आपण त्याच्यात फिरलेलंच नाही ना.
नाही दादा, देवळगाव कोणी त्या पडेल आणले, देवळगाव का जरी ते आणले तर तिकडे बी वावरायचं, मग तिकडून बी वाढायचं.
लय वावर मी तिथे आलो की
काम केलं की तिकडे लय वावरायचं.
पाचीची वावर गचपणाची वावर होती.
हो चरायला येत नाही. गाठ 15 दिवस गावलं तर ते गेलं सर जगात लय झटका गावलं, दिवसच राहिले की.
हो रे, 2-3 गडी आज आपलं तर नाही जमायचं.
अरे पण दिवस आता राहिलेच नाही तर ना, तिकडं वर नाही दिवसच राहिले नाही, वाड
तेच म्हणतो या
होय रे बापा,
सगळं तिकडून नाही इकडं फिरलेलं आहे ते.
पेरली ते वाडा हल्ली ते जागेवर.
हा तिकडं खाल्लं वाड सगळं वर आलेलं आहे आता हळूहळू हळूहळू.
मोरला मोरला अंदाज बघित बघित दाखवीत दाखवीत दाखवीत.
हा वर लावरी पर्यंत येऊन पुचली ते वाड, फक्त घाटाच वाढला जरा राहिला.
होय बघत 2-3 गडी सेपरेट सोडलं तर काय होईल?
अरे पण ते केलं पाहिजे ना, सोडायचं काय नाही, केलं पाहिजे.
नाही मग ते त्या माणसात टाबा टिपा टाबा टिपा कुठं दर करू लागायचं उचलायचं
हो त्याच की माणसात कुठं लागलं वाईट, कुठं भरू करू लागलं, कुठं उचलायचं असलं तर उचलाय बी लागणार आहे.
मग ते म्हणतो
हा असं होणार आहे.
उचलायचं काय
असं होणार आहे.
हे धनानी सौर ऊर्जेची लाईट वन लाईनने मागून घेतली होती. तेव्हा ही लाईट आज आणली या चार्जिंग वरची सौर ऊर्जेची
अयो.
ही लाईट मागून घेतली.
किती बल आहे चेअर?
वन लाईननी चेअर बोल त्यानं त्याला असं बटन दाबलं.
लाईट लागते.
कसं काय?
ते दाबून धरा की बटन. अयो.
ही अशी
लाईट लागते मला.
वन लाईन लाईट मागून घेतली या.
हा, बंद करा, बंद करा, ते दाबून धरा. हा, ओके.
सौर ऊर्जाच.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही सौर ऊर्जेवरची बॅटरी मागवली. तर चार बल आहेत पाठीमागं, तिला ही अशी प्लेट आहे चार्जिंग होण्यासाठी बा उन्हावर सूर्यप्रकाशावर ठेवायची. तर अशा प्रकारचं ऑनलाईन मी मागवलंय, म्हणजे कसं नाही का. तर हो का, ह्याला फिटिंगसाठी बी आहे तिथं चार बोल्ट आणि पॅक धरा हिथं असं हे ह्याच्यात अडकावायला आहे. तर ह्याचा एक रिमोट सुद्धा आहे. तर हो का, हिथं त्याची थोडीशी सिस्टीम आहे अशी की हे हिरवं बटन आहे आणि हिथं जे आहे का ना हे दिवसा बाबा दिवसा आपल्याला इथं लाल बत्ती लागणार, लाल दिवा ए आका गप. तर चार्जिंग होती असं समजायचं इथं. आणि हे कशाचं आहे आता ते काय सांगता यायचं नाही आपल्याला. तर हो का, हे बटन दाबून धरलं की लाईट लागणार. हे अशा प्रकारे दाबून धरलं की परत बंद होणार. तर अशा प्रकारची सौर ऊर्जावरची लाईट मागवली आपण. तर चला पाहूया संध्याकाळी फोकस किती पडतोय बरं का त्याचा. तर हो का, ह्यो अशा प्रकारचा त्याला आपल्याला रिमोट भेटलाय. तर हा रिमोट म्हणजे कशासाठी की बाबा आपण जर लाईट बंद करायची झाली समजा, तर आपण ही लाईट बंद करू शकतो न उठता बरं का. आता ह्याच्यावर चालू कसं होतंय ते नाही सांगता यायचं मला, एक मिनिट. हो का, आता हो का, मी रिमोटवर तिथं ठेवली आपली लाईट आणि इथं रिमोट आहे बरं का. तर हो का, इथं बटन आहे त्याला. तर हे बटन हो का, हे बटन आहे, हे बटन दाबलं की चालू होतंय बरं का. आणि हे लाल बटन आहे ऑफ म्हणून, ते ऑफ दाबलं की बंद होतंय.
बंद
डबल दाबावं लागतंय त्याला. हो का, हां, तर अशा प्रकारे चालू आणि हे बंद. आता ह्याच्यावर काय आहे?
बोला.
असं म्हणजे बाबा या रिमोटवर चालू बंद सगळं होतंय. त्याच्यासाठी याला 5 बटणं दिलेत. सोलर कॅन्ट्रोलेअर, इथं काय लिहिलंय एल्वेस, इथं इनब्युकिटी ऑन, परत इथं ऑफ, आणि दुसरी गोष्ट 2H, 4H आणि 6H अशी बटणं दिलेत. ह्याची हळूहळू आपल्याला पूर्णपणे माहिती म्हणजे तर होईलच माहिती याची. तर आता हे बंद करतो आणि चला पाहूया याची क्लिअरिटी कशी आहे. तर आता सध्या मित्रांनो मी मोबाईलचा टॉर्च लावून सुद्धा हे अशी क्लिअरिटी दिसते बरं का. म्हणजे आता अंधार पडत पडत आलाय, तर थोडीशी आपण त्याचा फोकस आपल्या तिकडं म्हणजे स्वयंपाक चाललाय तिकडं दाबूया आणि कशी क्लिअरिटी दिसते ते पाहूया लगेचच बरं का. तर बघा हे अशा प्रकारे क्लिअरिटी दिसते. आणि मी आता रिमोटवर काय करतो, हे 70ने आपली धरली, आता त्याला स्टँड वगैरे तयार करायचे, तर रिमोटवर मी चालू करतो बरं का. हां, तर आता हे चालू केली तर बघा अशा प्रकारे मित्रांनो क्लिअरिटी दिसते बरं का हे चालू केल्यानंतर. आणि आता बंद करतो, बंद केल्यावर असं, चालू केल्यावर हे अशी दिसते, बंद केल्यावर असं, चालू केल्यावर हे असं. तर कशी मित्रांनो आपली ही सौर ऊर्जेची बॅटरी वाटली. आणि आता नंतर तुम्हाला मी सांगतोच की बाबा हे रातभर चालणार आहे का नाही. तर म्हणजे मला बी अनुभव नाही बाबा हे, तर त्यांनी सांगितलं की रात्रभर ही लाईट चालणार आहे, तर चालती का नाही चालती हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल बरं का. तर थांबतोय तर मित्रांनो, धन्यवाद. इकडं दाब रं मेंढराकडं, तर हो का मेंढराकडं असं प्रकारे दिसतंय. तर आता नाही नाही, वरतच दाब, तर हो का अशी दिसतंय. तर आता मी बंद करतो जरा. तर बंद केल्यावर हे असं दिसतंय मेंढराचं, आणि चालू केल्यावर हे अशा प्रकारे मेंढरं दिसते. तरी बिन अजून अंधार पूर्ण पडला नाही मित्रांनो, अंधार पडल्यानंतर कसं दिसतंय हे तुम्हाला दावतो.